नमस्कार. आज आपण एका प्राचीन आणि खूप सुंदर दंतकथेमधून एक महत्वाचा धडा शिकणार आहोत. ही गोष्ट आहे झाडांची, पण यातली शिकवण आहे आपल्या सगळ्या माणसांसाठी. चला तर मग सुरू करूया. तर या कथेची सुरुवातच एका थेट प्रश्नाने करूया, नाही का, की एकटे उभं राहण्यामध्ये नक्की कमजोरी तरी काय असते? बघा, हाच तो प्रश्न आहे जो या संपूर्ण गोष्टीच्या अगदी केंद्रस्थानी आहे. ही गोष्ट सुरू होते एका खऱ्या प्रसंगातून. झालं असं की गौतम बुद्धांचे नातेवाईक रोहिणी नदीच्या पाण्यावरून एकमेकांशी भांडायला लागले आणि हा वाद इतका विकोपाला गेला की त्यांच्यात फूट पडण्याची वेळ आली होती. जेव्हा बुद्धांनी हे पाहिलं तेव्हा त्यांना परिस्थितीचं गांभीर्य लगेच लक्षात आलं. आपल्याच माणसांना असं भांडताना पाहून त्यांनी ठरवलं की आता हे थांबवायलाच हवं, नाहीतर मोठा अनर्थ ओढवेल. आणि इथे एक विशेष गोष्ट घडतीये. बघा, त्यांनी कुणालाही आज्ञा दिली नाही किंवा थेट उपदेश केला नाही. त्याऐवजी त्यांनी एक प्राचीन गोष्ट सांगायला सुरुवात केली. एक अशी गोष्ट जी त्यांच्या नातेवाईकांना त्यांची चूक स्वतःहून दाखवून देणार होती. आणि मग बुद्धांनी हिमालयाच्या घनदाट जंगलात घडलेली एक गोष्ट सांगितली. ही गोष्ट होती वृक्षदेवतांची. तर या गोष्टीची सुरुवात होते राजा वेस्वनाच्या मृत्यूनंतर. सक्कनने एका नवीन राजाला नियुक्त केलं आणि त्या राजाने सत्तेत येताच एक फरमान काढलं. फरमान असं होतं की सर्व वृक्षदेवतांनी आपापल्या आवडीचं निवासस्थान निवडावं. त्या काळात बोधिसत्व एका साल वृक्षाचे देव म्हणून जन्माला आले होते. ते खूप शहाणे होते आणि जेव्हा त्यांनी राजाचं फरमान ऐकलं तेव्हा त्यांनी आपल्या नातेवाईकांना एकत्र बोलावून एक खूप मोलाचा सल्ला दिला. आता त्यांच्यासमोर दोन मार्ग होते. एक तर जंगलात सगळ्यांनी एकत्र राहायचं किंवा मग एकट्याने शहरांजवळ जाऊन वैभव आणि प्रसिद्धी मिळवायची. हा एक असा निर्णय होता जो त्यांचं भविष्यच ठरवणार होता. साहजिकच या मुद्द्यावर देवतांमध्ये दोन गट पडले. शहाण्या देवतांनी बोधिसत्वांचा सल्ला ऐकला. त्यांनी जंगलातच एकत्र राहण्याचा निर्णय घेतला. त्यांना माहीत होतं की एकमेकांशी जोडले जाण्यातच खरी ताकद आहे. पण दुसऱ्या गटाला वाटलं की शहरांजवळच्या मोठ्या वृक्षांवर राहिल्याने आपल्याला जास्त पूजा आणि वैयक्तिक वैभव मिळेल. स्वतःच्या ताकदीवर त्यांचा जरा जास्तच विश्वास होता, म्हणून त्यांनी बोधिसत्वांचं न ऐकता एकटं जाण्याचा निर्णय घेतला. आणि मग तो दिवस उजाडला जेव्हा निसर्गानंच त्यांच्या निर्णयाची परीक्षा घ्यायचं ठरवलं. त्यांच्या निवडीचा काय परिणाम झाला हे आता समोर येणार होतं. अचानक आसमंत काळवंडून आलं. एक भयंकर वादळ देशावर अक्षरशः चाल करून आलं, जणू काही आकाशात जमिनीवर कोसळत होतं. शहरांजवळ एकटी दुकटी उभी असलेली ती भव्य झाडं वादळाच्या त्या रौद्र मार्गात ती पूर्णपणे उघडी पडली होती, अगदी असहाय्य. एका पाठोपाठ एक त्यांच्या बलाढ्य फांद्या करकचून मोडू लागल्या. आणि मग वाऱ्याच्या एकाच महाप्रचंड झटक्यात ती झाडं उन्मळून पडली. अक्षरशः मुळांसकट जमिनीवर फेकली गेली. त्यांचं अस्तित्वच संपलं. पण दुसरीकडे जिथे बोधिसत्व आणि इतर शहाण्या देवता राहत होत्या, त्या सालवनात मात्र चित्र पूर्णपणे वेगळं होतं.
तिथे वादळाचा काहीही परिणाम झाला नाही, त्याचा सगळा जोर व्यर्थ ठरला. पण ते जंगल इतकं खंबीर कसं काय राहिलं? याचं उत्तर त्यांच्या एकतेत दडलं होतं. तिथली झाडं, झुडपं आणि वेली एकमेकांमध्ये इतकी घट्ट गुंतलेली होती की वादळाच्या प्रचंड ताकदीसमोर त्यांनी एक अभेद्य भिंतच तयार केली होती. त्यामुळे वादळ त्यांच्यावरून निघून गेलं, पण एकाही झाडाला साधा धक्काही लावू शकला नाही. आणि या घटनेनंतर या कथेचा खरा अर्थ, त्यामागची जी कालातीत शिकवण आहे, ती स्पष्ट होते. ज्या देवतांनी एकट्या राहण्याचा निर्णय घेतला होता त्यांची घरं तर उद्ध्वस्त झाली होती. ते निराधार होऊन आपल्या मुलांना घेऊन सालवनात परत आले. त्यांनी आपली चूक कबूल केली. तेव्हा बोधिसत्वांनी त्यांना या कथेचं सार सांगितलं. ते म्हणाले, नातेवाईकांनी एकत्र जंगलासारखं उभं राहावं, कारण वादळ नेहमी एकट्या झाडालाच उखडून टाकतं. हा या कथेचा निर्णायक आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. या जातक कथेतील शिकवणीला रुक्खधम्म असं म्हणतात. याचा अर्थ आहे वृक्षांचा स्वभाव. आणि तो स्वभाव काय आहे? तर एकता आणि सामंजस्यातच खरी ताकद आणि संरक्षण आहे. जेव्हा बुद्धांनी ही गोष्ट आपल्या भांडणाऱ्या नातेवाईकांना सांगितली, तेव्हा त्यांना आपली चूक उमगली. त्यांना समजलं की पाण्यावरून भांडून ते स्वतःलाच त्या एकट्या झाडासारखं कमकुवत करत आहेत. आणि मग त्यांच्यात पुन्हा एकदा सलोखा निर्माण झाला. तर मग या संपूर्ण गोष्टीतून आपल्याला काय शिकायला मिळतं? अगदी सोपं आहे. पहिली गोष्ट म्हणजे जेव्हा आपल्यात मतभेद होतात, अहंकार येतो, तेव्हा आपण त्या एकट्या झाडासारखे कमकुवत आणि असुरक्षित बनतो. दुसरी गोष्ट, खरी ताकद, खरं संरक्षण हे एकजुटीतच आहे. जंगलाने तेच तर दाखवून दिलं. आणि तिसरा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, जंगलाचा हा जो साधा नियम आहे ना, तो फक्त झाडांपुरता नाहीये, तो आपल्या सगळ्यांसाठी आहे. आणि जाता जाता एक विचार करायला लावणारा प्रश्न सोडून जातो. आपल्या आयुष्यात, आपल्या कुटुंबात, आपल्या कामाच्या ठिकाणी आपण कधी एकट्या झाडासारखे उभे असतो आणि कधी एका जंगलाचा भाग असतो, यावर विचार नक्की करा.